महाराष्ट्रातील तमाम महिलांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अजूनही ज्या महिलांच्या बँक खात्यावरती पैसे आलेले नाहीत किंवा मागील राहिलेली रक्कम किंवा मागील 2 महिन्यापूर्वीची रक्कम आणि पुढील येणारा हप्ता, तर 1500 प्लस 2100 असे मिळून तुमच्या अकाउंटवरती पैसे लवकरच येतील. त्यासाठी त्या लाडक्या बहिणींचा असणारा जो बँक अकाउंट आहे, तर शासनाने दिलेल्या या लिस्टमध्ये असणारं बँक अकाउंट असावं. त्याचबरोबर ती बँक कोणकोणती आहे आणि सगळ्यात आधी तुमच्या या बँकेच्या खात्यावरती लवकरात लवकर पैसे जमा होतील, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसाठी एक महत्त्वाचा अपडेट आला आहे. आता शासनाने सांगितलेल्याच बँक अकाउंटवरती पैसे पाठवले जाणार आहे. तर महाराष्ट्रातील लाडक्या महिलांना आणि लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कारण की जो आतापर्यंत तुमच्या मागील असणारी जे काही 1-2 महिन्याची असणारी रक्कम आणि पुढील जो हप्ता शिल्लक राहिलेला जो 1500 रुपये असेल एक महिन्याचा आणि येणारी जी रक्कम आता शासनानं जे नवीन रक्कम सांगितली होती, वाढीव जो हप्ता होता तो म्हणजे 2100 असे मिळून जवळजवळ 4100चा हप्ता तुम्हाला पुढील 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील. शासनाने जी काही बँकची यादी जाहीर केली होती त्यामध्ये जर तुमचं अकाउंट लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही जोडला असेल किंवा अटॅच केलं असेल, त्या खात्यांवरती लवकरात लवकर पैसे सगळ्यात आधी तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. त्यासाठी मी खाली दिलेली यादी नक्की वाचतो आणि त्याआधी जी काही माहिती सांगितली जाईल ती नक्की काळजीपूर्वक ऐका. बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंबंधी एक महत्त्वाची अपडेट आले. आता शासनाने सांगितलेल्या बँक अकाउंटवरच पैसे सगळ्यात आधी पाठवले जाणार आहेत, याची खबरदारी सगळ्या महिलांनी घ्यायची. बँकेच्या नावांची जी काही लिस्ट आहे त्या बँकांमध्ये जर तुम्ही तुमचं अकाउंट जर काढलं असेल तर त्या अकाउंटवर सगळ्यात आधी पैसे लवकर लवकर जमा होतील, असे 2 ते 3 दिवसामध्ये जमा होतील असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यासाठी मी जी बँकांची यादी सांगणार आहे ते नक्की काळजीपूर्वक ऐका. लाडकी बहीण योजनेसाठी खाली दिलेली लिस्टपैकी कोणते तरी एक बँक खाते असणं आवश्यक आहे. अजून पण वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही नवीन बँक खाते काढू शकता. त्यासाठी लाडकी बहीण योजनेची असणारी जी काही बँकची लिस्ट आहे त्यातून कोणत्याही एका बँकेतून किंवा एका बँकेमधून तुम्हाला खातं काढायचं आहे. आता सगळ्यात आधी मी बँकांची नावं सांगतो, ते जवळ 10 बँकांची नावं आहेत आणि त्यामध्ये किंवा त्या 10पैकी तुमचं जर एक कोणतंही अकाउंट असेल किंवा त्या बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल आणि ते जर खातं तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी जर जोडलं असेल तर नक्कीच सगळ्यात आधी पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. त्यासाठी मी आता खालील बँकांची असणारी जे नावं आहेत ती वाचतो, त्यापैकी नक्की काळजीपूर्वक ऐका आणि तुमची कोणतं अकाउंट आहे किंवा कोणत्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे ते काळजीपूर्वक ऐका. पहिल्या बँकेचं नाव आहे भारतीय स्टेट बँक म्हणजे SBI, bank of India, bank of Baroda, bank of Maharashtra, Gramin bank, central bank, post office bank, HDFC bank, Kotak bank, Axis bank, ICICI bank आणि इंडियन बँक. अशी जी 10 बँकांची नावं सांगितले त्यामध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर डेफिनेटली आणि सगळ्यात आधी तुमच्या अकाउंटवरती पैसे येतील. या खालील 10 बँकांपैकी सगळ्यात आधी पैसे जमा होणारी बँक म्हणजे पोस्ट ऑफिस बँक, कारण की पोस्ट ऑफिस बँक ही सगळ्यात जास्त आणि प्रत्येक गावागावांमध्ये ही उपलब्ध असते. जे पोस्टामध्ये आपण जे अकाउंट करतो तीच बँक आहे आणि जर तुम्ही हे अकाउंट जर जोडलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये लवकर पैसे येतील, कारण ही जी बँक आहे याला आधार लिंकिंग असतं आणि याचं लिंकिंग कनेक्शन किंवा डायरेक्ट कनेक्शन असणारं हे जी बँक आहे त्यावरती सगळ्यात आधी पैसे लवकर पोहोचवलं जाईल. लाडक्या बहिणींनो किंवा लाडक्या महिलांनो घाबरण्याचं काम नाही. तुमच्या अकाउंटवरची जे काही 1500 रुपये प्लस 2100 रुपये किंवा जे शासनानं सांगितलेला जो 2100चा जो हप्ता नवीन हप्ता आहे, तर ह्या सगळी टोटल रक्कम म्हणजे जवळ 4100चा हप्ता तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. त्यासाठी नक्की तयारीत राहा. पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये हा जो हप्ता आहे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल तर तुमच्या लाडक्या महिलांमध्ये आणि तुमच्या लाडक्या बहिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ एकदा लाईक द्या आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.